नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. तुम्हाला माहिती आहे tarakmantr, tarakmantr म्हणजे काय आहे आणि तारक मंत्राचं आपण पठण कसं केलं पाहिजे की जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर फलप्राप्ती व्हावी, लवकरात लवकर अनुभव यावा आणि या अनुभवाने आपल्या आयुष्याचं कल्याण झालेलं आहे. आणि त्या म्हणजे तारक मंत्राच्या ज्या काही सेवा आहे त्या सेवेने आपल्या आयुष्याचं कसं कल्याण होईल आणि कशी ती सेवा केली पाहिजे याची खूप महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. आणि जर नवीन स्वामी सेवेकरी आहेत आणि त्यांनी आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलचे बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका की जेणेकरून आपल्या चॅनलचे जे काही नवनवीन व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि तुम्हाला जर एखादा व्हिडिओ तुमच्या खूप महत्त्वपूर्ण आहे आणि तो तुमच्यासमोर येतोय तेव्हा ती माहिती दुसऱ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर चला मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ tarakmantr म्हणजे काय आहे तुम्हाला माहिती आहे. जे स्वामी भक्त आहेत किंवा जे स्वामी सेवेकरी आहेत, जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांनी ॲटलिस्ट हा शब्द तरी ऐकला असेल की tarakmantr म्हणजे काय आहे, तारक मंत्राचं पठण कसं केलं पाहिजे. आणि tarakmantr हा तुम्ही एक वेळेस जर म्हटले तर 5 मिनिटात सुद्धा होण्यासारखा आहे, 5 मिनिटात सुद्धा होण्यासारखा आहे. तो tarakmantr जर तुम्ही बोलले म्हटले तर खरंच तो त्याची जी काही ऊर्जा आहे म्हणतात ना, त्याची जी काही पॉझिटिव्हिटी आहे ते जो कोणी हा पठण करतो ना त्यालाच कळते. तर तुम्ही जर करत असाल तर मला कमेंटमध्ये सांगा की कोण कोण तुम्ही तारक मंत्राचं पठण करता रोज, ते मला कमेंट करून सांगा. तारक मंत्राचं पठण हे आपल्या कोणकोणत्या समस्येसाठी चालतं बघा. आपल्याला कुठलीही समस्या असू द्या, एखादी व्यक्ती व्यसनागत आहे, खूप व्यसनाधीन आहे, एखाद्याचं म्हणजे नवरा बायकोचं भांडण होतंय, त्याच्यानंतर नवरा म्हणजे बाहेरच्या नादाला लागलेला आहे, दुसरी गोष्ट लहान मुलं जे आहेत ते हट्टीपणा करतायत, त्यांच्यासाठी पण तुम्ही तारक मंत्राचं तीर्थ देऊ शकता. तिसरी गोष्ट की तुम्ही आणखीन कुणी आजारी व्यक्ती आहे घरामध्ये, त्या आजारी व्यक्तीलाही तुम्ही ते तारक मंत्राचं तीर्थ देऊ शकता. अशा असंख्य प्रश्नांवरती तुम्ही तारक मंत्राचं पठण करू शकता, त्याचं तीर्थ बनवू शकता. तारक मंत्राचं तीर्थ बनवताना काय केलं पाहिजे तर tarakmantr हा 5 कडव्यांचाच आहे, 5 ओव्यांचा आहे, सॉरी 5 कडवे आहेत आणि ते तुमचे 5 ते 7 मिनिटांमध्ये होतात. एकदा tarakmantr म्हणायचं आहे तर ते 5 ते 7 मिनिटांमध्येच तो पूर्ण होऊन जातो. पण त्याचं तीर्थ कसं बनवायचं, तुम्ही स्वामींसमोर बसायचं आहे, अगरबत्ती प्रज्वलित करायची, एक ग्लासभर पाणी घ्यायचं, उजवा हात त्या पाण्यावर ठेवायचा आणि तुम्ही ते तारक मंत्राचं पठण करायचं.
तुम्ही जेव्हा संकल्प सोडता तेव्हा तुम्हाला अनुष्ठान आणि संकल्प यात फरक आहे. जेव्हा तुम्ही संकल्प सोडता तेव्हा तुम्हाला तुमची जी काही अडचण आहे, तुमचा जो काही प्रश्न आहे तो स्वामींना सांगायचा असतो. आणि अनुष्ठान म्हणजे काय आहे? अनुष्ठान म्हणजे तुम्ही जर आज सकाळी 5ला बसले तर रोज तुम्हाला सकाळी 5 वाजताच बसायचं आहे. मग तुम्ही किती दिवसाचं अनुष्ठान करणार आहात त्याच्यावरती आहे. तुम्ही 5 दिवसाचं करा, 10 दिवसाचं करा, म्हणजे 11 दिवसाचं करा, 21 दिवसाचं करा, 51 दिवसाचं करा किंवा 108 दिवसाचं करा, तेवढा दिवस तुम्हाला 5 वाजताच सकाळी बसायचं आहे. मग बसायच्या अगोदर तुम्ही ठरवायचं की तुम्हाला कोणता टाईम सुटेबल आहे, कोणता टाईम योग्य आहे, तर तोच टायमिंग तुम्हाला सांगून पहिल्याच दिवशी स्वामींना सांगून त्याच टायमिंगला तुम्ही रोज तारक मंत्राचं पठण करायचं. आता ते तारक मंत्राचं पठण किती वेळेस करू शकतो आपण? तुम्ही 1 वेळेस करा, 11 वेळेस करा, 21 वेळेस करा, 51 वेळेस करा किंवा 108 वेळेस करा. एकाच टायमिंगला तुम्ही अशा 11, 21, 51, 108 वेळा करू शकता. असं तुम्हाला तुमच्या सोयीनुसार 21 दिवस, 51 दिवस, 108 दिवस करायचं आहे. हे तुम्ही करून बघा. जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये असे काही प्रॉब्लेम असतात ना, तेव्हा ह्या तारक मंत्राच्या तीर्थाने खरंच खरंच सुटतात. tarakmantr इतका प्रभावशाली आहे, इतका प्रभावशाली आहे की साक्षात स्वामींनी दिलेला हा मंत्र आहे. आणि तो तुम्ही फक्त वाचायचा म्हणून वाचू नका, तो संस्कृतमध्ये आहे आणि तो संस्कृतमधला ग्रंथ फक्त वाचायचा म्हणून ते संस्कृत तुम्ही संपवू नका. त्या प्रत्येक ओवीचा अर्थ तुम्ही समजून तो tarakmantr म्हणा. तारक मंत्राच्या प्रत्येक शब्दाचा तुम्ही अर्थ समजून घ्या. तो अर्थ इतका सुंदर आहे, इतका सुंदर आहे की अक्षरशः tarakmantr म्हणताना तुम्ही तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. तुम्ही रडणार, 100% रडणार. इतका इतका प्रभावशाली हा tarakmantr आहे. जेव्हा तुम्ही तारक मंत्राचा अर्थ समजून tarakmantr म्हणताना तेव्हा खरंच खरंच डोळ्यामध्ये पाणी येतं, डोळ्यात पाणी येतं आणि मनाला एवढं शांत वाटतं ना की आपल्याला असं वाटतं की आपण जग जिंकलंय की काय. त्या दुःखातून आपण बाहेर येत असतो, आपल्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी येते, सकारात्मकता येते आणि आपलं मन खरंच खूप म्हणजे आतून निर्मळ व्हायला लागतं. आपल्या मनातले नकारात्मक विचार बाहेर पडायला लागतात. आणि ते तारक मंत्राचं पाण्याचा मी तुम्हाला सांगत होते, तुम्ही स्वामींसमोर बसायचं, अगरबत्ती प्रज्वलित करायची, तांब्याभर घ्या किंवा ग्लासभर पाणी घ्या, त्या ग्लासावर उजवा हात ठेवायचा आणि तुम्हाला 1, 11, 21, 51 किंवा 108 वेळेस तुम्हाला हे tarakmantr म्हणायचा आणि ते तारक मंत्राचं तीर्थ जी कोणती आजारी व्यक्ती आहे किंवा जी कोणती व्यसनाधीन व्यक्ती आहे किंवा लहान मुलं आहेत त्यांना द्या. पण ते तीर्थ तुम्ही एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये म्हणजे जसं की हांड्यामध्ये, माठामध्ये टाकू नका, कारण ते तीर्थ तुम्ही जेव्हा माठातलं पाणी ओतून देता तेव्हा ते माठातलं पाणी पाण्यासोबतच ते तीर्थ पण वायाला जातं. त्याच्यामुळे जे काही ग्लासभर आहे ते थोडं थोडं सगळ्यांना करून तुम्ही प्यायला द्या. असं तुम्ही एक निष्ठेने, एक रूपाने, श्रद्धेने तुम्ही जेवढा दिवस संकल्प केला आहे तेवढा दिवस ती सेवा करून बघा, निश्चितच तुम्हाला फलप्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. याचा अनुभव स्वतः मी घेतलेला आहे. tarakmantr इतका प्रभावशाली आहे, ज्या अशक्य गोष्टी आहेत त्या सुद्धा शक्य होतात या तारक मंत्राने. मी तर विश्वास पण ठेवल. माझा एक छोटासा अनुभव तुम्हाला मी शेअर करते. मी स्वामींना माझी वैयक्तिक गोष्ट म्हणजे एक वैयक्तिक प्रश्न होता माझा, तो मी स्वामींना मागितला होता. पण मला माहिती नव्हतं की, कारण माझी बुद्धी, आपल्याला आपली कुवत माहिती असते की आपण ती गोष्ट पूर्ण करू शकतो की नाही, आपण या गोष्टीपर्यंत पोहोचू शकतो की नाही. मला माझा स्वतःवरती म्हणजे ती गोष्ट पूर्ण होईल की नाही, मी प्रयत्न तर करायचे, पण मला शेवटी माहिती नव्हतं की काय होईल किंवा काही नाही. पण शेवटी स्वामींनी मला पदोपदी एवढी म्हणजे एवढी साथ दिली, एवढे मला पदोपदी अनुभव दिले ना या गोष्टीचे की माझंच माझ्यावर विश्वास बसत नव्हता की खरंच मी या सेवेच्या पात्रतेची आहे का, किंवा जो प्रश्न स्वामींनी माझा सोडलेला आहे किंवा जे मला फळ दिलेलं आहे आज, त्या फळासाठी मी खरंच म्हणजे म्हणतात ना की पात्रतेची आहे का, माझाच माझ्यावर विश्वास बसत नव्हता. एवढं स्वामींनी मला भरभरून दिलेलं आहे आणि ते फक्त आणि फक्त तारक मंत्राच्या पाण्यामुळे, तारक मंत्राच्या तीर्थामुळे, दुसरी गोष्ट घोरकष्टोद्धरण स्तोत्र आहे त्याच्यामुळे. पण आज तुम्ही फक्त तारक मंत्राचं तीर्थ बनवायचं आहे. तुम्ही हट्टी मुलं आहे, तुमचं ऐकत नाही आहेत, अभ्यासात हुशार नाही आहेत, त्यांच्यासाठी पण हे खूप रामबाण उपाय आहे तारक मंत्राचं पाणी. तुम्ही हे करून बघा. जेव्हा जेव्हा तुम्ही हे करून बघता ना तेव्हा तुमच्या घरामधली सुद्धा जी काही नकारात्मक शक्ती असते ना ती बाहेर पडते. आणि नकारात्मक शक्ती तर बाहेर पडतेच पडते, पण त्याच्यासोबत तुमचे जे काही प्रारब्धाचे भोग असतात त्याची तीव्रता सुद्धा कमी होते, ते विसरू नका. त्यामुळे जर एखाद्याला घरामध्ये वाचता येत नाहीये तर त्याने यूट्यूबला लावून ऐकत राहा. ते ऐकता ऐकता एक दिवस असा होऊन जातो की ते tarakmantr सुद्धा तुमचं पाठांतर होतं. इतकी शक्ती या तारक मंत्रामध्ये आहे. जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटतं की नाही आपण हे करायला पाहिजे, आपण म्हणजे तारक मंत्राचं पठण मी तुम्हाला खरंच शब्दात नाही सांगू शकत. मी इतकं तुम्हाला तळमळीने का सांगते आहे याचा साक्षात मी अनुभव घेतलेला आहे. याने त्वचा रोगसुद्धा बरे झालेले आहेत. जे काही अंतरात्म्यातले आपले म्हणजे आजार आहेत ते सुद्धा बरे झालेले आहेत. कसलाही प्रश्न असू द्या, तुम्ही जर ह्या tarakmantrachetirth बनवून पिलात ना किंवा घरातल्यांना दिलं तर तुमच्या घरामध्ये तुम्ही स्वतः बघाल की किती बदल झालेला आहे. तुम्ही स्वतः ऑब्झर्व करा. तुम्ही जेव्हा ही सेवा करायच्या अगोदरचं तुमचं घरातलं वातावरण आणि ही सेवा केल्याच्या नंतरचं तुमचं वातावरण किती छान असणार आहे. खूप फरक पडतो, खूप फरक पडतो. साक्षात स्वामी महाराज आपल्या सोबत असतात. हा मंत्र जेव्हा म्हणतात ना, जो जो स्वामी भक्त हा मंत्र म्हणतो, तारक मंत्राचा मंत्र म्हणतो, त्याच्या डोळ्यात अश्रू येतात म्हणजे येतातच. कारण इतका इतका छान, सुंदर आणि प्रभावशाली असा मंत्र आहे ना हा, की आपल्याला तो भावनिक करून टाकतो. आपल्या डोळ्यात आनंद अश्रू येतात आणि खरंच स्वामी महाराज आपल्या सोबत आहेत याची प्रचिती या मंत्राने येते म्हणजे येतेच. तुम्ही हे करून बघा. जेव्हा तुम्ही मंत्र स्वामींसमोर बसता, तुम्ही सेवा करत असता कोणती पण, आणि तुमच्या डोळ्यातून आपोआप अश्रू येतात, तेव्हा ती सेवा स्वामींनी स्वीकारलेली असते, ती सेवा स्वामींपर्यंत पोहोचलेली असते. तेव्हाच स्वामी महाराज आपल्याला त्या संकटातून काढत असतात, त्या संकटातून वाचवत असतात आणि आपल्याला सांगत असतात की बाळा भिवू नकोस, मी तुझ्या सोबतच आहे आणि तू ज्या गोष्टीसाठी लढत आहेस ती गोष्ट मी तुझ्या अंतरात्म्यातच ओळखलेली आहे आणि ती इच्छा, ती गोष्ट तुझी लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. जेव्हा स्वामी येऊन आपल्याला असं सांगतात तेव्हा आपलं मन खरंच खूप म्हणजे खूप पॉझिटिव्ह आणि सकारात्मक होऊन जातं. तुम्ही हे करून बघा. आणि ह्याच्यासाठी नियम काय आहेत बघा. जेव्हा तुम्ही हे तारक मंत्राचं अनुष्ठान करता, तारक मंत्राचा संकल्प करता, ही सेवा करत असताना तेवढ्या दिवस तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाही आणि घरातल्यांनाही तुम्ही नॉनव्हेज करू देऊ नका. पण आता असं काय, काहींच्या घरामध्ये जे काही सासरची लोकं आहेत ते ऐकत नाहीत, पण तुम्ही सेवा करताय ना तर तुम्ही स्वतः खाऊ नका, मग बाकीचं सगळं स्वामी महाराज बघून घेतील. कारण कसं आहे, तुम्ही एवढं तळमळीने, एवढे सकाळी लवकर उठून एवढा वेळ घालून तुम्ही स्वामींची सेवा करत असता आणि त्या सेवेचं जर फळ तुम्हाला मिळालं नाही तर किती दुःख होतं ना, हे माहिती आहे मला. त्याच्यामुळे तुम्ही हे नियम पाळा. तुम्ही ब्रह्मचर्य जर तुम्हाला पाळणं शक्य असेल तर ब्रह्मचर्याचं पालन करा, नॉनव्हेज वर्ज्य करा, मांसाहार करू नका. तुम्ही काय 11 दिवस, 21 दिवस, 108 दिवस, 51 दिवस करत आहात तेवढे दिवस हा नियम पाळा. आणि एवढे 1-2 नियम जरी तुम्ही पाळले तरी सुद्धा तुम्हाला या सेवेची फलप्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही ही सेवा करून बघा आणि ह्या सेवेचा जर अनुभव आला तर आपल्या चॅनलला शेअर करायला विसरू नका. तर ही छोटीशी सेवा होती पण खूप महत्त्वपूर्ण वाटली म्हणून तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली. जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना सबस्क्राईब करायला सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.